ततियम्पि संघं शरणं गच्छामि.
ततियंपि संघं शरणं गच्छामि.
शरणगमनं निष्ठितं.
आम भन्ते.
पाणातिपाता वेरमणि.
पाणातिपाता वेरमणि.
सिक्खापदं समादियामि.
सिक्खापदं समादियामि.
अदिन्नादाना वेरमणि.
अदिन्नादाना वेरमणि.
सिक्खापदं समादियामि.
सिक्खापदं समादियामि.
अब्रह्मचर्या वेरमणि.
अब्रह्मचर्या वेरमणि.
सिक्खापदं समादियामि.
सिक्खापदं समादियामि.
मुसावादा वेरमणि.
मुसावादा वेरमणि.
सिक्खापदं समादियामि.
सिक्खापदं समादियामि.
सुरामेरयमज्जपमादट्ठाना वेरमणि.
सुरामेरयमज्जपमादट्ठाना वेरमणि.
सिक्खापदं समादियामि.
सिक्खापदं समादियामि.
विकालभोजना वेरमणि.
विकालभोजना वेरमणि.
सिक्खापदं समादियामि.
सिक्खापदं समादियामि.
नच्चगीतवादित.
नच्चगीतवादित.
विसुकदस्सना.
विसुकदस्सना.
मालागन्धविलेपन.
मालागन्धविलेपन.
धारणमण्डन.
धारणमण्डन.
विभूषणठाना वेरमणि.
विभूषणठाना वेरमणि.
सिक्खापदं समादियामि.
सिक्खापदं समादियामि.
उच्चासयन महासयना वेरमणि.
उच्चासयन महासयना वेरमणि.
सिक्खापदं समादियामि.
सिक्खापदं समादियामि.
इमानि अट्ठंग समनागतं उपोसथ सीलं धम्मं सीलेन सुगतिं यन्ति सीलेन भोगसम्पदा सीलेन निब्बुतिं यन्ति तस्मा सीलं विसोधये.
आम भन्ते.
साधु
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 साधु.
साधु.
बुद्धं नमामि.
बुद्धं नमामि.
धम्मं नमामि.
धम्मं नमामि.
संघं नमामि.
संघं नमामि.
अहं वंदामि सर्वदा.
अहं वंदामि सर्वदा. धन्यवाद भंतेजी. यानंतर सर्व उपासक उपासिका यांच्या वतीने मी भंतेजींना विनंती करतो की आपण आम्हाला मार्गदर्शन करावे.
धम्मबंधू आणि भगिनींनो, उपोसथाची परंपरा ही बुद्ध धम्मातली एक अतिशय महत्वाची अशी आचरण पद्धती आहे. दोन तीन गोष्टी त्यामध्ये आहेत, तशा अनेक अंगांनी त्यांचा उहापोह करता येऊ शकतो. परंतु सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे मनुष्य हा समाजप्रिय प्राणी आहे असं म्हटलं जातं, जे अरिस्टॉटेलनं म्हटलं होतं. आणि आपण स्वतःकडे बारकाईने लक्ष दिलं तर आपल्यालाही नेहमीच असं वाटतं की आपण कोणाच्या तरी सहवासामध्ये राहावं, सहवासामध्ये वावरावं. हा मानवी सहवास अतिशय महत्वाचा आहे आणि या सहवासाची ओढ प्रत्येक माणसाला असते. आणि या सहवासाचं सर्वोत्तम उत्तम म्हणजे आपल्याला कुटुंब पद्धती पाहायला मिळते. अतिशय स्वच्छ, चांगला, परोपकारी, आनंददायी, सुखदायी, सुरक्षादायी अशा प्रकारचा जो सहवास आहे तो आपल्याला कुटुंबामध्ये पाहायला मिळतो. या सहवासाची वैशिष्ट्य आहेत. या सहवासामधलं पहिलं वैशिष्ट्य असं आहे की प्रत्येक माणसाला दुसऱ्याबद्दल आपुलकी वाटावी लागते, आपलेपण वाटावं लागतं. आणि हे आपलेपण माणुसकीचा कणा आहे, माणुसकीचा मूल आधार आहे, माणुसकीची जननी आहे, माणुसकीचा स्रोत आहे. म्हणून माणुसकी जर प्रस्थापित व्हायची असेल तर हे आपलेपणाशिवाय दुसरा कुठलाही पर्याय उरत नाही. आणि आपलेपण जितकं प्रगाढ, जितकं सखोल, तितकं माणुसकीचं स्वरूप उदात्त राहतं, श्रेष्ठ राहतं. खरी माणुसकी त्यामधून निर्माण होते आणि या माणुसकीचा अभाव आपल्याला सर्वत्र पाहायला मिळतो. माणुसकीचा अभाव तर आता इतक्या पराकोटीच्या वाईट अवस्थेला पोहोचलेला आहे की प्रत्यक्ष कुटुंबामध्ये सुद्धा माणुसकी खूप कमी झाली आहे. अगदीच नष्ट नाही झाली, परंतु माणुसकीचं पतन नक्की झालेलं आहे आणि त्यामुळं कुटुंबामध्ये सुद्धा समस्या निर्माण झालेल्या आहेत, प्रत्यय होताना दिसत आहे. आणि त्याच्यातलं एक छोटंसं उदाहरण म्हणजे मतभेद. लक्षात घ्या, मतभेद हा फक्त विचार आहे, एक कल्पना आहे, एक समज आहे. ह्या विचारापेक्षा, ह्या कल्पनेपेक्षा, या समजापेक्षा माणूस मोठा आहे. माणसाचं खरं महत्व आहे. विचार, कल्पना ह्या दुय्यम आहेत. पण जेव्हा विचार कल्पनांना प्रथम स्थान दिलं जातं आणि माणूस दुय्यम लेखला जातो तेव्हा सर्व समस्याची सुरुवात होते. आपापसातला आपलेपणा नष्ट व्हायला लागतो आणि माणूस एकमेकापासून दुरावायला लागतो. हे समाजशास्त्र आहे आणि याची प्रत्येकाला जाणीव असणं फार गरजेचं आहे. अशा प्रकारे आपलेपणातून माणुसकी निर्माण होते आणि माणुसकी प्रधान समाजामध्ये माणसाला कुटुंबासारखं सर्व काही लाभतं. यासाठी माणसाची सतत धडपड चालू असते. समाजही कुटुंबासारखा व्हावा ही फार महत्वाची गोष्ट आहे. आणि म्हणून हे व्हायचं असेल तर पहिली गोष्ट आपले पण वाटलं पाहिजे आणि आपले पण तेव्हाच वाढतं, आपले पण तेव्हाच टिकतं जेव्हा माणसाचा एकमेकावरती विश्वास असतो. एकमेकाचा विश्वास पटत नाही तोपर्यंत मुळामध्ये माणूस माणसाशी जोडलाच जात नाही. म्हणून समाज म्हणून माणसाला एकमेकाच्या संपर्कात यायचं असेल, सहवासात यायचं असेल तर त्याला एकमेकाचा विश्वास संपादन करणं अत्यंत आवश्यक आहे. विश्वासाच्या कसोटीला उतरणं अत्यंत आवश्यक आहे. आणि अशा प्रकारे विश्वास आपला दुसऱ्याला पटेल यासाठी जी करायची आचरण पद्धती आहे ती एकच आहे, ती म्हणजे पंचशीलाचं पालन. कुठेही जगात जा, जिथे जाल तिथे माणसाला या पाच गोष्टींची गरज आहे. त्यापासून तो अलिप्त राहिला तर तो विश्वासाला पात्र होतो, अन्यथा तो विश्वासाला पात्र होत नाही.
पंचशील इतकं महत्वाचं आहे. आणि पंचशीलाचं हे महत्व असल्यामुळं त्याची आपल्याला अतिशय चांगली सवय झाली पाहिजे, ती आपली आदत बनली पाहिजे, तो आपला स्वभाव बनला पाहिजे. या दृष्टीने प्रयत्न करणं ही फार मोठी गरज आहे. आणि असा प्रयत्न म्हणजे आठवड्यातून एकदा अष्टशिलांचं पालन करणं. अष्टशील अर्थात पंचशिलापेक्षा जास्त आहेत. शिवाय उपवासाच्या दिवशी जागरूक राहायचं आहे, सावधान राहायचं आहे आणि या शिलांचं पालन कटाक्षाने करायचं आहे. त्याच्यात काही फरक होऊ द्यायचा नाही, ते शील तुटणार नाही याची काळजी घ्यायची आहे. म्हणजे जागरूक राहावंच लागतं. आणि जागरूकता ही माणसाची मोठी मानसिक शक्ती आहे, प्रचंड शक्ती आहे जागरूकता. आणि बुद्धानं शेवटी काय म्हटलंय, जो जागरूक होतो, परिपूर्ण जागरूक होतो, तो बुद्ध होतो. बुद्धाची व्याख्या आहे सजग, सतत जागरूक. इंग्लिशमध्ये म्हणतात बुद्ध म्हणजे काय, एनलाइटन वन. एनलाइटन वन, जागृत झालेला आहे, प्रकाशमान झालेला आहे. तसं प्रकाशमान होणं ह्या जागृतीचं फलित आहे. आणि या जागृतीसाठी म्हणून विपस्सना करायची असते, लक्षात घ्या. विपस्सना हे साध्येचं नाव नाही, ते सतीपठ्ठान असं नाव आहे खरं म्हणजे. पण त्याला विपस्सना हा शब्द अलीकडे रूढ झालेला आहे, प्रचलित झालेला आहे एवढंच. म्हणून सतीपठ्ठानाची साधना करायची असते. पण ते काही असो, मुख्य मुद्दा हा आहे की आठवड्याच्या आठवड्याला आपण जर अष्टशील घेऊन उपवासाचं पालन केलं आणि दिवसभर जागरूकपणे त्याकडे लक्ष दिलं तर आपली मानसिक शक्ती वाढते, आपलं मानसिक सामर्थ्य वाढतं, आपली जागरूकता वाढते, सावधानता वाढते आणि प्रयत्न करण्याची आपली ताकद वाढते. कारण आचरण करायचा प्रयत्न करावे लागतात, विनाकारण होत नाही ते. वाईट विचार मनात आला, नाही मी वाईट करणार नाही, मी होऊ देणार नाही, मला असं वागायचं नाही, मनाला असा निर्धार करावा लागतो, शक्ती लावावी लागते, ताकद लावावी लागते. तर अशा प्रकारे माणसामध्ये कष्ट करण्याची, प्रयत्न करण्याची जबरदस्त शक्ती निर्माण होते. पहिली गोष्ट जागरूकता वाढते, करण्याची शक्ती निर्माण होते आणि केल्याचा आनंद माणसाला होतो आणि खात्री पडते की मी करू शकतो, माझ्या हातात आहे ते, मला येत नाही म्हणजे काय, येतच. अशा प्रकारे माणसाला खात्री पडते. या खात्रीमधून आत्मविश्वास वाढतो. हा इतकी सरळ सोपी गोष्ट आहे ते. त्यामुळे उपवासाच्या पालनामधून कसं हे चक्र चालतं ते पहा.
जागृती वाढते, प्रयत्न करण्याची ताकद अंगी येते आणि खात्री पटल्यावरती आत्मविश्वास वाढतो. साधी गोष्ट आहे का ती? ही माणसाच्या विकासाची सूत्र आहेत. यातून माणसाचा विकास होतो. सद्गुण अंगी येतात, त्याला मेरिट म्हणतात. मनुष्य मेरिटोरस होतो, सद्गुण संपन्न होतो. या सद्गुण संपन्नतेलाच गुणवत्ता म्हटलेलं आहे. परीक्षेमध्ये हे मार्क मिळाले तीच गुणवत्ता नाही, ते छोटस काम आहे, छोटस अंग आहे एकंदरीत प्रक्रियेचं. खरी गुणवत्ता आहे सद्गुणांच्या विकासामध्ये, सद्गुणांच्या संपादनामध्ये. आणि म्हणून म्हणून गुणस मूलभूतं शीलं असं पालीमध्ये म्हटलेलं आहे. या गुणांचं मूळ कुठे आहे? गुणांचं मूळ आहे शिलांच्या पालनामध्ये. सद्गुणांचा विकास आहे शिलांच्या पालनामध्ये. शीलवान बनणं म्हणजे श्रेष्ठ बनणं, शीलवान म्हणजे बनणं म्हणजे महान बनणं, शीलवान म्हणजे सुख शांतीचा हा प्रत्यक्ष पुतळा बनणं, आदर्श बनणं, इतकं महत्व आहे त्याला. म्हणून अष्टशीलांचं पालन करणं हे बौद्ध परंपरेमध्ये अतिशय महत्वाचं मानलं गेलेलं आहे. हे कृपया आपण वारंवार लक्षात घ्यावं. ही सामान्य गोष्ट नाही. ही वरवर दिसताना शिलं साधी दिसतात, विशेष काही लक्ष देण्यासारखं वाटत नाही, पण तसं नाही. ही अत्यंत गंभीर शिकवण आहे. माणसाच्या जीवनाला कलाटणी देणारी आहे, त्याच्या जीवनाला योग्य मार्गाने पुढे नेणारी आहे, सुप्रतिष्ठित करणारी आहे. आणि बुद्धाचा संघ त्याप्रमाणे वागतो, म्हणून त्याला म्हणतात सुपटिपन्नो भगवतो सावक संघो. सुप्रतिष्ठित आहे तो भगवंताचा श्रावक संघ. का? तो शिलांच्या पालनावरती तो अडिग आहे, आढळपणे ठामपणे उभा राहिलेला आहे. शिलांचं पालन जे अशा प्रकारे माणसाच्या विकासाचा पाया आहे, विकासाची ती मूळ शक्ती आहे, स्रोत आहे आणि त्याकडे लक्ष देणं अत्यंतिक आवश्यक आहे. म्हणून मला हे वारंवार सांगावं असं वाटतं की घराघरामध्ये सर्वांनी मिळून उपोसथ केलं पाहिजे, साऱ्या कुटुंबांनी एकत्रित केलं पाहिजे. बाबा मनुष्य सुखासाठी जगतोय, आपल्या सुखाचं मुख्य साधन आहे, हे सामान्य गोष्ट नाही. हे सुखाचं साधन आपल्याला वापरता आलं पाहिजे, आपल्यासाठी मुक्त उपलब्ध आहे.
मुफ्त, बाकी काही करावे लागतात, करत नाही, करावे लागत नाही, फक्त आपल्याला आपले कष्ट करावे लागतात, प्रयत्न करावा लागतो, तेवढंच. प्रयत्न करणं आपल्या हातामध्ये आहे आणि ती आपली मोठी गरज आहे, लक्षात घेऊन आपण ते केले पाहिजे, हं, असं प्रत्येकाला वाटलं पाहिजे. म्हणून अष्टशिलांचं पालन हे मनुष्य घडण्याचं, माणसाचा विकास करण्याचं एक महत्वाचं साधन आहे, हे कृपया सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजे. मला तर अनेकदा असं वाटतं की दुसऱ्याला अष्टशील पालन करायला शिकवणं म्हणजे खूप झालं. आपण त्या माणसाची खूप सेवा केली, खूप मदत केली, आता अधिक करण्याची गरज नाही. त्याला त्या पद्धतीच्या जगण्याला शिकवलं ना, त्या मार्गाला लावलं ना, बस त्याच्यावरती अनंत उपकार झाले. ही इतकी महत्वाची गोष्ट आहे. म्हणून बाबासाहेबांनी एके ठिकाणी म्हटलं होतं की आपण किती अंतर चाललोय ते महत्वाचं नाही. तुम्ही लाखो मैल चालला असाल, खूप अंतर काटलं असेल, खूप आचरण केलं असेल, नाना प्रकारच्या गोष्टी केल्या असेल, ते महत्वाचं नाही. तुम्ही कोणत्या दिशेनं जाता ते महत्वाचं आहे. दिशा म्हणजे ज्या उद्देशाकडे तुम्ही जाता तो उद्देश महत्वाचा आहे. आणि तो उद्देश आहे मनुष्यानं परिपूर्ण बनणं, मनुष्यानं बुद्ध बनणं. बुद्ध म्हणजे परिपूर्ण मनुष्य, संपूर्ण जागृत मनुष्य, सर्व दुःखातून मुक्त झालेला मनुष्य. आणि ह्या अतिशय उच्च दिशेकडे, या उच्च ध्येयाकडे वाटचाल माणसाची सुरू होते ती शिलांच्या आचरणामधून. आणि त्या शिलांचं आचरण पक्क करण्यासाठी आपण प्रयत्न करतो. दर रविवारी उपोसथाचं पालन करून हे खरं आचरण आहे. बौद्ध माणसाचं शंभर टक्के खरं आचरण आहे तर तो बौद्ध. तो आपल्या इमानाला जागला, आपल्या आदर्शाला जागला, आपली निष्ठा त्यांना जोपासली, हा त्याचा अर्थ आहे. म्हणून उपोसथाचं पालन ही आपल्या जीवनातली फार मोठी घटना आहे, फार मोठी जबाबदारी आहे आणि त्या जबाबदारीने आपण तिकडे बघितलं पाहिजे. कारण या एका कृतीमध्ये वरवर एकदम सामान्य वाटते, अतिशय साधी वाटते. अष्टशील आपण घेतलं, चला आता झालं मोकळे, आपण दिवसभर कसं वागायला, असं नाही. अष्टशील घेतलं तर आता त्या पद्धतीनं वागायचं ही जिद्द बाळगावी लागते. आणि इथपासून मनुष्य कर्तबगार बनायला लागतो.
हे आणखी एक साध्य साध्य आहे फार मोठं, कर्तबगार बनणं. माणसांना कर्तव्यनिष्ठ असलं पाहिजे, योग्य ते कर्तव्य कर्म केलं पाहिजे, कर्तव्याला जागलं पाहिजे, कर्तव्य त्याचं हे नेहमीच सर्व समावेशक असलं पाहिजे आणि नेहमी सर्वांच्या कल्याणाचं असलं पाहिजे. मग हे कर्तव्याची, ही कर्माची व्याख्या आहे आणि हे कर्म करण्याची ताकद माणसाच्या मध्ये वाढते ती उपसतेच्या पालनातून. म्हणून तिकडे आपण दुर्लक्ष नाही करू शकत. ही परंपरा इतकी महान होती, इतकी ही विलक्षण होती की जेव्हा भारत बौद्धमय झाला तेव्हापासून माणूस माणूस उपसताचं पालन करायला लागला. पुढे बुद्ध धर्म नष्ट झाला आहे देशातून. ब्राह्मणी धर्मानं अज्ञान लादलं माणसावरती, शिक्षण बंद केलं, बुद्ध धर्माचे प्रचारक भिक्षू नष्ट झाले, पिढीपासून पिढ्या गेल्या आणि मनुष्य अडाणी बनत गेला, कारण कोणी काही बरेच शब्द सांगायला तयार नव्हता. अशा परिस्थितीत बुद्ध धर्माची शिकवण तर लुप्त झाली, माणसाच्या ध्यानीमनी राहिली नाही. परंतु प्रत्येक मनुष्य अष्टशिलाचं पालन करायचा, त्याला उपोसथ म्हटलं जातं. तर ते उपोसथ जे आहे या भारतामध्ये उपासाची परंपरा म्हणून आजही जिवंत आहे. भारतीय माणसं मोठ्या प्रमाणामध्ये उपास करतात. आता सारं ध्येय उद्दिष्टच बदललं, ते वेगळ्या दिशेने गेलं, त्याला फाटा फुटला, ही गोष्ट खरी आहे. पण उपवासाची जी काही परंपरा भारतामध्ये आहे त्याच्या पाठीशी हे मूळ कारण आहे की तो कधी काळी या देशाचा मुख्य आचार धर्म होता. आचाराचं कर्म होतं, ती माणसाची निष्ठा होती, ती त्याची शक्ती होती, ती त्याची भक्ती होती, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. म्हणून अष्टशील उपोसथ हे अतिशय महत्वाचं आहे. आणि कोणी शिकवलं? भगवंतानी. म्हणून धम्म कोणाचा मानला जातो? भगवतो धम्मो, भगवंताचा. भगवान, भगवा म्हणजे बुद्ध, भगवंत असं याचा अनुवाद होतो. म्हणून भगवंताचा धम्म म्हणजे बुद्धाचा धम्म. आणि तुम्हाला गंमत सांगतो एक, आजही हिंदू धर्मामध्ये भागवत धर्म मानला जातो. हिंदू धर्माला दुसरं नाव आहे भागवत धर्म, किंवा हिंदू धर्मातला तो एक संप्रदाय मानला जातो भागवत धर्म. भागवत हा शब्द आला कुठून? तो पालीमधला शब्द आहे भगवता धम्मो. बुद्धाची शिकवण आहे ते, बुद्धाचा धम्म आहे तो. म्हणून भागवत धम्म म्हणणारे माणसं, भागवत धर्म म्हणणारी माणसं जी आहे ते बौद्धांची ती परंपरा चालवताना दिसतात.
संत परंपरा जी आहे ती या भागवत धर्मावरती आधारित आहे, भागवत धर्मावरती आधारित आहे. म्हणून हिंदू धर्माचं दुसरं नाव आहे भागवत धर्म, आणि भागवत धर्माचं असली नाव आहे, मूळ नाव आहे पालीमधलं भगवता धम्मो, भगवंताचा धम्म. सुपटिपन्नो भगवतो सावक संघ, हे हे स्वाखातो भगवता धम्मो, स्वाखातो अतिशय उत्तम पद्धतीने उपदेश केलेला भगवंताचा धम्म आहे, बुद्धाचा धम्म आहे. तेव्हा हिंदू धर्म अधिक ब्राह्मण धर्म म्हणजे मूळचा भगवत धम्म, बुद्धाचा धम्म प्लस ब्राह्मणी धर्म तिच्या बोकांडी बसला आणि तो झाला हिंदू धर्म. हिंदू धर्मातून ब्राह्मण धर्म काढून टाका, जातीभेद, ब्राह्मण्य, कर्मकांड, व्रतवैकल्य या साऱ्या कल्पना काढून टाका आणि मग जे संतांनी शिकवलं ते आपल्या पुढे येतं माणुसकीचा धर्म. तुकारामासारख्याने नाकारलं, भेदाभेद धर्म तो अमंगळ. ओ जातीभेदाला अमंगळ म्हटलंय त्यांनी, वाईट म्हटलेलं आहे, अधार्मिक म्हटलं आहे, अकुशल आहे ते. तर आहे का माणुसकीचा धर्म. म्हणून हिंदू धर्माचं हे भागवत धर्म रूपांतर जे आहे ते बुद्ध धर्माचं स्वरूप आहे. बुद्धाच्या शिकवणीला मानणारे लोक आहे. आता त्यांच्या देवाची आणि आत्म्याची भेसळ झाली, कर्मकांडाची भेसळ झाली, तेवढी भेसळ जर आपण काढून टाकली तर आजही बुद्धाचा धम्म हिंदू धर्माच्या रूपानं, संतांच्या शिकवणीतला हिंदू धर्म या रूपानं नव्यानं पुनर्जीवित होऊ शकतो. आपल्या त्या दिशेनं खूप काम करायचं पण ते केलेलं नाही, परंतु आज नाही उद्या होईल अशी मला अपेक्षा आहे. तर बंधू आणि भगिनींनो, आज आपण एवढे लक्षात घ्या की उपसताचं पालन हे सामान्य नाही. मला तर आशा आहे की उपसताच्या पालनामधून पुन्हा भारतामध्ये बुद्ध धर्माचं शक्तिशाली पुनरुज्जीवन होईल, शक्तिशाली पुनरुज्जीवन. आज मितीला साऱ्या बौद्धांनी जर प्रामाणिकपणे इमानदारीनं अष्टशिलाचं पालन करायला सुरुवात केली, बाबासाहेबांनी सांगितल्याप्रमाणे दर रविवारी, तर या देशामध्ये क्रांती होईल, बुद्ध धर्म दृढमूल होईल आणि हिंदू धर्म जो आहे त्याची सुधारणा होऊन तो सुद्धा मूळच्या भगवतो धम्मापर्यंत येऊन पोहोचेल. भागवत धर्म जो आहे तो खरा बुद्ध धर्म आहे असं म्हणून लोक परिवर्तित होतील आणि भारत बौद्धमय होण्याचा मार्ग आणखी सुकर होईल.
आपलं कर्तव्य किती मोठं आहे कृपया लक्षात घ्या. आपण ते लक्षात घ्याल. ज्या जिद्दीनं आपण रविवारी उपवास ग्रहण करतात त्यामधून ते लक्षात येत आहे की आपण ती जिद्द पकडलेली आहे, आपण तो विश्वास बाळगलेला आहे, आपण ते प्रयत्न करायला तत्पर आहात. हे नक्कीच आपल्याला यशाकडे घेऊन जाईल. आणि म्हणून आज आपल्याला उपोसथ पाळण्याच्या अनेक शुभेच्छा देऊन आजचं हे बोलणं इथेच थांबवतो. जय भीम.
साधू साधू साधू. अनुमोदामी भंतीजी, अनुमोदामी भंतीजी, अनुमोदामी भंतीजी.
जय.
तर भंतीजींनी आज आपल्याला जे मार्गदर्शन केले त्याबद्दल आपणा सर्वांच्या वतीनं मी भंतीजींचे आभार मानतो. तसेच आपण सर्वजण या उपोसथ कार्यक्रमामध्ये सहभागी झालात, आपल्या सर्वांचंही मी आभार मानतो. आणि ज्या पद्धतीनं भंतीजींनी आपणाला मार्गदर्शन केलेले आहे त्या पद्धतीनं आपण सर्वजण उपोसथाचं पालन करूया अशी अपेक्षा व्यक्त करून आजचा हा कार्यक्रम उपोसथाचा या ठिकाणीच समाप्त झाला असं मी जाहीर करतो. जय भीम, वंदामी भंतीजी.
वंदामी भंतेजी.
जय भीम.
वंदामी भंतेजी.
जय भीम.
अनुमोदामी.
वंदामी भंतेजी.